नमस्कार मित्रांनो, आज संत सेवालाल महाराज यांची जयंती. या जयंतीच्या निमित्तानं मी संत सेवालाल महाराजांना विनम्र अभिवादन करतो आणि तमाम भारतीय नागरिकांना मनापासून जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. संत सेवालाल महाराज एक मानवतावादी संत होते. त्यांनी समाजाच्या हितासाठी अनेक विचार आपल्या वाणीतून दिलेले आहेत. त्यांचे जे विचार आहे आजही आपल्यासाठी प्रेरणादायी, उपकारक असे आहेत. संत सेवालाल महाराजांच्या विचाराची पेरणी करण्याचं काम आपण सर्वांनी करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून आपल्याला ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी ते विचार सांगितले पाहिजे, कारण जे सांगितलं जातं ते कानापर्यंत येतं, कानातून मनापर्यंत जातं आणि त्यातून मन घडते आणि जसं मन घडते तसे विचार आणि आचार घडत असतात. त्यामुळे संत सेवालाल महाराज यांनी समाजाच्या कल्याणाचा विचार केला, इतरांच्या कल्याणाचा विचार केला. हा विचार त्यांनी जसा विचार केला, आपल्याला शक्य आहे तेवढा विचार करून त्या पद्धतीनं जर आपण वाटचाल केली तर हे जग सुंदर व्हायला वेळ लागत नाही. तर संत सेवालाल महाराजांच्या संदर्भामध्ये मी एक काही थोडक्यात आपल्यासमोर काही विचार ठेवणार आहे. त्यांनी पाण्याचं अतिशय महत्त्व प्रतिपादन केलेलं आहे. रुपया कटोरो पाळीव, रुपया कटोरो पाळीव क जाय, म्हणजे 1 रुपयाला एक वाटी पाणी विकेल, इतकं पाण्याचं पुढं दुर्भिक्ष राहणार आहे. त्यामुळं तुम्ही पाण्याचं जतन करा. पाण्याच्या संदर्भातही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरं एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की जाणून घ्या, विचार मंथन करा, नंतरच ती गोष्ट स्वीकारा. जाणोजो छानोजो पच्छच मानोजो. आता हे जे उच्चार आहेत मित्र हो, हे बंजारा समाजातील व्यक्ती, कदाचित ही भाषा शिकणारा व्यक्ती चांगल्या पद्धतीने उच्चार करू शकतो, परंतु त्यांची भाषा मी ज्या पद्धतीनं सांगत आहे त्या उच्चार करण्याच्या पद्धतीत काही फरक पडेल. तर जाणोजो म्हणजे जाणून घ्या, छानोजो पच्छच्च मानोजो, पहिल्यांदा जाणा, विचार मंथन करा, नंतरच ती गोष्ट स्वीकारा. हा एक महत्त्वाचा विचार जर आपण त्यांचा स्वीकारला तर आपल्या जीवनातले अनेक विषय अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गी लागू शकते. काय व्हायला लागले आजकाल बा, कोणती गोष्ट जाणून न घेता एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या चळवळीबद्दल, एखाद्या समाजाबद्दल अतिशय वरवरचे मतं व्यक्त केले जातात. एखादा व्यक्ती, आता मनोज जरांगे पाटलांनी वाशी इथूनच मुंबईला न जाता मुंबईला गेला असलं तर सगळे मराठा समाज फार अवघड सिच्युएशन होते. आधीच मुंबईमध्ये पाय ठेवायला जागा राहत नाही, इतकी गर्दी दिसते त्या तुम्ही रेल्वे स्टेशनला, दादरला वगैरे बघा जाऊन. <clears throat> अशा परिस्थितीमध्ये एवढा समाज जर तिथे गेला असता, कोणाला काही झालं असतं, पुन्हा रेल्वेचे जाळं आहे, सगळे समाज तिकडे गेला असता तर काही घडवू शकलं असतं. हाही एक विचार करून आणि शासनाने त्यांना जे शब्द दिले होते त्यावर विश्वास ठेवून, कुठेतरी विश्वास ठेवावा लागतो, मग त्यांनी ते उपोषण, तिथून आंदोलन मागे घेतलं होतं. किती मनोज जरांगे पाटलावर अजिबात जाणून न घेता टोकाच्या टीका झालेल्या आहेत आणि त्या टोकाच्या टीकेमुळेच त्यांनी लवकर उपोषणाला बसले. आज जी त्यांची अवस्था पाहावं वाटत नाही असे आहे. तर किमान थोडंसं तरी जाणून घ्यायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे काय आहे ही सिच्युएशन. हे सगळं समजून न घेता उचलली जीभ लावली टाळूला कोणावरही टीका जर आपण करू लागलो, हां, टीका चूक असेल तर अवश्य तुम्हाला भारतीय संविधानानं कोणाचं चुकत असेल तर ते चूक आहे म्हणू शकायला तसे स्वातंत्र्यच दिलेलं आहे. परंतु आधी त्याचा अभ्यास नाही, ते जाणून घेतलेलं नाही, त्याचा आपल्याला अनुभव नाही, त्या गोष्टी जर आपण बोलू लागलो तर म्हणून जाणा आणि मग माना हा जो विचार आहे तो अतिशय महत्त्वाचा वाटला मला संत सेवालाल महाराजांचा. आपल्याला एखादी गोष्ट काही जण म्हणतात मी त्याला त्या गोष्टीला मानना, त्या अरे बाबा माननास कशामुळे माननास? तू काही जाणलास का, अभ्यास केलास का, तुझ्या अनुभवाला काय आलं? काहीच नाही. त्यानं म्हणलंय मानू नको म्हणून मी पण मानणार.
हऱ्यानं म्हणला म्हणून नाऱ्या मानणं, अशा पद्धतीची अवस्था आहे, हऱ्या नाऱ्याची जोडी. तर मित्र, ही जी एकमेकाला उगाच मन मन त्यानं म्हणालाय म्हणून मी पण म्हणालो, अशी अवस्था काही कामाची नाही. प्रत्येकाने एक जाणून घेतलं पाहिजे, सत्य काय आहे समजून घेतलं पाहिजे. सत्य न समजून घेताच जी माणसं बोलत राहतात ती माणसाला पश्चाताप करावा लागतो. म्हणून पहिल्यांदा जाणून घ्या, त्याच्यावर विचार मंथन करा, असं संत सेवालाल महाराज म्हणतात. कारण त्याच्या सर्व बाजू पडताळून पहा, पडताळून पहा आणि मगच त्यानंतर त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे. काही जणाला आरोप आणि गुन्हा याच्यातला सुद्धा फरक कळत नाही. एखाद्यावर आरोप झाला, एखादा आता राजकीय व्यक्ती बरेचदा आपण बघतो, त्याला गुन्हेगार समजूनच ट्रीटमेंट करतात किंवा तशा पद्धतीच्या पोस्ट करत राहतात. अरे, आरोप हा वेगळा आहे, तो न्यायालयात सिद्ध व्हावा लागतो आणि सिद्ध झाल्यानंतर मग ते सत्य आहे की नाही, असत्य आहे, पुराव्याच्या आधारे ते सिद्ध व्हावं लागतं. तर एखाद्या वेळेस काही झाल्याबरोबर समाज एखादा आरोप झाला म्हणून वर्तमानपत्रात आलं की बाप रे बाप, टीका, हां अतिशय मग ठीक आहे. हे जाणून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, सत्य काय परिस्थिती लक्षात न घेता. कारण काय असते माहिती आहे काय, कटकारस्थान करणारा एक गट सतत कोणत्याही व्यक्तीच्या पाठीमागं असतो. त्या कटकारस्थान करणारे वेगवेगळे कट रचतात आणि त्या कटाचा भाग म्हणून वेगवेगळे खोटे गोष्टीचे वेगवेगळे खोटे साक्षीदार तयार करतात, खोट्या गोष्टी तयार करतात आणि एक काही मीडियाला धरतात. मीडियाला काही काही मीडियासुद्धा विकाऊ मीडिया आहे आणि तो मीडियाला मग म्हणतात की अशा पद्धतीच्याच बातम्या लावायच्या, अशाच बातम्या लावायच्या, असे प्रकार घडलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीची नायक असणाऱ्या व्यक्तीला सुद्धा खलनायक उभं करण्यासाठी हा समाज प्रयत्नशील राहतो. त्यामुळं आपण सत्य काय आहे हे जोपर्यंत पाहणार नाही, अनुभवणार नाही, त्याशिवाय ती गोष्ट बोलू नये. हा जो काही अतिशय महत्त्वाचा विचार संत सेवालाल महाराजांनी दिला, संत सेवालाल महाराजाचे अनंत उपकार, त्यांनी दिलेले विचाराचे जर अनुसरण केलं आणि त्यानुसार जर आपण जगू लागलो तर किमान हा जो विचार आहे जाणून घ्या, विचार मंथन करा, मगच ती गोष्ट स्वीकारा. डायरेक्ट स्वीकारतात काही जण किंवा डायरेक्ट नकार करतात. कोणी म्हटलं हे हे पाणी पी, तुझे सगळे आजार दूर होतात. काय काय त्या कसं काय पाणी, त्या पाण्यामध्ये कुठले व्हिटॅमिन्स आहेत, कोणते मिनरल्स आहेत, काय काय जीवनसत्व आहेत का? हां, मग तो जो काय आजार आहे त्या आजारासाठी लागणारे काही लस आहे का त्याच्यामध्ये काही, त्या पाण्यामध्ये? काही नाही. म्हणाले मग घ्या, म्हणाले म्हणून म्हणा. भागुबाई म्हणाले म्हणले की तानाबाई म्हणतेच. कारण ते काही जाणूनच न घेता आपण ते गोष्ट करतो. एका बाईला असं वाटायचं, एका बाईला असं सगळ्यांनी सांगून टाकलं, सगळ्यांनी सांगितलं की तुझ्या पोटात सापाचं पिल्लू आहे, तुझ्या पोटात सापाचं पिल्लू आहे, पाल्लं आहे. तिला वाटायच लागलं मग पिल्लू आहे, पिल्लू आहे. ती मग रात्रंदिवस म्हणायला लागली मग हो माझ्या पिल्लू आहे, पिल्लू आहे. म्हणजे मनोरुग्ण झालं. काही लोकांना, लोक असंच खोटं सांगून, खोटं बोलून, त्याला खोट्या पद्धतीनं सातत्यानं त्याच्याबद्दल विरोधात बोलून त्याला मनोरुग्ण करून टाकतात समाज. मग ते बाई तिच्या पोटामध्ये सापाचं पिल्लू आहे असं तिची धारणा होऊ लागली आणि मग ती म्हणायला लागली हो माझ्या पोटामध्ये सापाचं पिल्लूच आहे. मग तिला अनेक डॉक्टरांकडे नेण्यात आलं, परंतु सोनोग्राफी करण्यात आली तरी ती बाई म्हणायची की नाही आहेच माझ्या पोटामध्ये सापाचं. ते डॉक्टर म्हणायचे नाही बाई, हे बघा सोनोग्राफीचे रिपोर्ट आहेत, तुम्हाला काय कळते म्हणले, कॉप्या मारून पास झालेले डॉक्टर असाल म्हणले तुम्ही. आता मला सांगा, ज्या माणसाला वेड लागलेला आहे तो दुसऱ्याला वेड्यात काढणारच आहे ना. आंधळ्याला सगळं जग आंधळंच दिसते. मग एका डॉक्टर जरा मानसशास्त्राची जाण असणारा होता आणि मग त्या डॉक्टरने सांगितलं की आहे आहे नक्की आहे तुमच्या पोटात सापाचं पिल्लू. त्या बाईला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं, औषध, गुंगीचं औषध दिलं आणि एक <clears throat> साप आणायला सांगितला आणि तो आणला कंपाऊंडरने, सेव <clears throat> असणाऱ्याने डॉक्टरच्या सोबत. मग त्या खरं तर तो नाही जिवंत जर भेटला असला तरी किंवा छोटा छोटा साप आणायला सांगितला होता, पण त्याने थोडा मोठा आणला. मग त्यावेळेस डॉक्टरने ठाणलं त्या काचेच्या बरणीत ठेवून दे. ठेवलं आणि मग त्या बाईला थोड्या वेळानंतर त्या पट्ट्या वगैरे बांधल्या, थोडेसे केल्या तिला वाटावं म्हणून. आणि मग तिला थोड्या वेळाने उठली ती, ते गुंगीच्या औषधाचे जरा असर संपला की मग म्हणले आता कसं वाटायले? डॉक्टरने विचारलं. छान, आता कसं वाटायले? बरं आहे. हे बघा म्हणले तुमच्या पोटामध्ये सापाचं साप निघाले म्हणले. नाही साहेब मला पिल्लूच वाटत होतं. ते म्हणले नाही नाही पिल्लू कसं आहे, मोठा झाला, बरं झालं म्हणले, मोठा होता झाला, छोटा झाला, निघून गेला म्हणले. आता मग दुसऱ्या बायका आल्या बघायला, मायबाया भागुबाईचं ऑपरेशन झालंय म्हणून सुंदराबाई अजून सुंदराबाईच्या सोबतच्या चार मैत्रिणी घेऊन ते आले बघायला. बघायला आल्यानंतर मग त्यांनी, आता ते काहीतरी त्यांना काहीच माहिती नाही, काय सापाचं पिल्लू नव्हतंच, तरी पण पिल्लू नव्हतं, मोठाही नव्हता, काय बी नव्हतं, तरी पण हे काहीच माहिती जाणून घ्यायची नाही. मग ते म्हणले, सापाचं निघालं माया पोटामध्ये, काय वस्तुस्थिती डॉक्टरला विचारलं, काय काय हे सगळा प्रकार आहे, काहीच नाही, काय विचारायचं नाही. मग ती बाई म्हणाली डॉक्टरला की साहेब, खूप दिवसापासून चिंतेने जेवा वाटलं नाही, आज आता मी जेवते. काय हरकत नाही बाई, जेवा. अशा वेळेस हे बायका आलेल्या होत्या. बायका त्याच्याशी बोलत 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 म्हणाले, माय, तुझ्या पोटातला साप निघाला, बरं झालं म्हणले, परंतु मला एक शंकाच आहे म्हणले. काय शंका आहे? माय एवढा हे साप एवढा निघाला म्हणले पोटातून, पण त्यांना अंडे किती दिले की मी म्हणले तुझ्या पोटात? ती बाई पुन्हा चापळून बघू लागली. होय की ग माय, उगाच बघायला लागली. म्हणजे होय की ग माय, लागाले की माय, भ्रम. मग ते जेवत होते, जेवण सोडून देऊन रडायला लागले. मित्र हो, ना त्या बाईनं जाणून घेतलं होतं साप आहे की नाही, ज्या वैज्ञानिक सत्यावर तिने विश्वास ठेवला नव्हता, ना ह्या बायकांनी ना डॉक्टराला ना विचारलेलं होतं, ना सत्य जाणून घेतलं होतं. ह्याही बोलायला लागल्या, तीही बोलायला लागले, सगळा येड्याचा बाजार. ह्या येड्याच्या बाजारामुळे ह्या देशाचं फार मोठं वाटोळ झालं मित्र. म्हणून वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणं आणि संत सेवालाल महाराजांचे असे विचार जे रुजवले की जाणून घ्या पहिल्यांदा, मग विचार करा, त्या विचारावर विचार मंथन करा बाजूनं, त्यानंतरच ती गोष्ट स्वीकारा. हा जो अतिशय वैज्ञानिक दृष्टिकोन, वैज्ञानिक विचार, अतिशय वस्तुनिष्ठ विचार संत सेवालाल महाराजांनी जो दिलाय, ते जर दिला तर असले वेड्याचा बाजार होणार नाही आणि समाजातला एक वैचारिक उंची वाढायला मदत होईल. म्हणून हा विचार सेवालाल महाराजांचा आणखीन काही भागामध्ये मी सेवालाल महाराजांचे विचार आपल्याला देईल. जर हे विचार तुम्हाला आवडले असतील तर मला नक्की कळवा. माझा मी मोबाईल नंबरसुद्धा देतो, जो की व्हॉट्सअप आहे, त्याच्यावरसुद्धा मला सांगू शकता, 9767704604. आणि कारण हे विचार समाजात पोहोचणं अतिशय गरजेचं आहे, कारण संत सेवालाल महाराजांना चे विचार दुर्लक्षित झालेले आहेत. कारण काही समाजातल्या संतांनासुद्धा समोर न येऊ देण्याचं काम इथली काही प्रवृत्ती करत असते. म्हणून संत सेवालाल महाराजांचे विचार आपण समाजासमोर नेऊया आणि संत सेवालाल महाराज हा एक महान संत, अतिशय वस्तुनिष्ठ विचार देणारे संत, त्यांचे विचार जे जे आजच्या काळासाठी उपकारक आहेत, तेवढे विचार आपण समाजासमोर ठेवूया. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा आणि संत सेवालाल महाराजांना पुन्हा एकदा विनम्र मी अभिवादन करून थांबतो.